शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. जर शेतकऱ्यांनो, जर तुम्ही ई के वाय सी केलेली नसेल तर पी एम किसानचा सोळावा हप्ता अठ्ठावीस तारखेला जमा होणार आहे. तर तुम्हाला लवकरात लवकर तुमची जी काही पी एम किसानची के वाय सी आहे ती जर बाकी राहिलेली असेल तर लवकरात लवकर करून घ्या. त्यानंतर सव्वीस तारखेची अंतिम तारीख आहे. त्यानंतर तुम्हाला पी एम किसान त्याचप्रमाणे नमो योजनेचा इथं लाभ मिळणार नाही. तर बरेच जिल्ह्यांमध्ये अधिकही शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही व बरेच शेतकऱ्यांची के वाय सी अधिकही बाकीच आहे. तर त्यामध्ये जास्ती जे काही शेतकरी आहेत, त्यानंतर बारामतीचे आहेत काय, त्यानंतर मुसळी, त्यानंतर जे काही इथं तालुके दाखवण्यात आलेले आहे व बरेच जिल्ह्यांमध्ये अजूनही शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे पीक विम्यापासून बरेच शेतकरी वंचित आहे. त्यानंतर नमो शेतकरी तसेच पी एम किसानबद्दलही बरेच शेतकरी यापासून वंचित आहे. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची जे काही ई के वाय सी आहे ते घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलसुद्धा करू शकता. तर ई के वाय सी कशाप्रकारे करायची आहे, त्यानंतर पी एम किसानची नवीन नोंदणी, त्यानंतर नमो शेतकऱ्याची नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, तर घरबसल्या तुम्ही तुमची नोंदणी करू शकता, के वाय सीसुद्धा करू शकता. चार चार लाखहून अधिक शेतकरी जे काही नमोचा आणि पी एम किसानचा हप्ता इथं रखडलेला आहे व का रखडलेला आहे, तर लवकरच त्यांचा जो काही नमोचा हप्ता आहे ते इथं जमा होणार आहे. तर बरेच शेतकऱ्यांची के वाय सी बाकी आहे, त्यामुळे त्यांचा जो काही वाटप आहे इथं करण्यात नाही आलेला आहे. तर आता अठ्ठावीस तारखेला जो काही पी एम किसानचा इथं हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. अधिक माहितीसाठी व अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.